मला खूप आनंद वाटतो का जी धडपड गेली 15 वर्षभर आम्ही करतोय आणि त्याच्या अगोदरपासून या गावाने, खुदाने गावाने सुरुवात केलेली आहे का लोकवर्गणीतनं एक चांगली शाळा बांधलेली आहे. त्या माजी विद्यार्थ्यांनी ही शाळा एखाद्या शहरातील मोठ्या शाळेला लाजवेल यापेक्षा चांगली सुसज्ज आणि चांगली बनवलेली आहे. आपल्याला हेच काम करायचं का देशात, हा देश आपला आहे, या देशातील नागरिक आपले आहेत, विद्यार्थी जेव्हा घडतील तेव्हा त्या देशाचा विकास होणार आहे. आणि आपल्या देशाचे नागरिक म्हणून सरकार करेल तेव्हा करेल, परंतु आपली ड्युटी का आपल्याकडील दोन पैसे वाचलेले पैसे हे समाजाच्या उपयोगासाठी लागले पाहिजेत आणि त्याचंच काम इथल्या ग्रामस्थांनी केलेले आहे, त्यांचे मी खरोखर आभार व्यक्त करतो. आपली संस्थाही तेच करते. का एक छोटंसं गाव आहे, तुमच्या गावासारखं 200 लोकवस्तीच्या गावातनं मी जन्माला आलेलो आहे, ज्या गावामध्ये कुठलेही पॉलिटिकल हेतू नाही का ज्या गावचा सरपंचही मी होऊ शकत नाही, कारण आमच्याकडे पैसा आहे. असं असताना सुद्धा आपल्या भागातील विद्यार्थी शिकले पाहिजेत, ते शिकून मोठे अधिकारी झाले पाहिजेत, डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झाले पाहिजेत. इतकंच नाही तर आता महाराष्ट्रातील विद्यार्थी कुठल्याही विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबता कामा नये या दृष्टीने जिजाऊ काम करते, जेणेकरून कुठेही वर्गण्या न मागता एखाद्या गोष्टीसाठी वर्गण्या मागितल्या, देणग्या मागितल्या का ती संस्था करप्शन करायला सुरुवात होते. त्या संस्थेचे चालक नसले तरी त्याचे वंश परंपरागत आलेले चालक ते त्या संस्थेच्या लोकांच्या पैशावरती स्वतःचा उदरनिर्वाह चालवतात, याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. आपण व्यवसायातून कमावलेले पैसे हे आपल्या समाजाचे आहेत आणि आपल्या समाजाचे असल्याने त्या दृष्टीने आपल्या संस्थेच्या 8 CBSE शाळा आहेत. पूर्ण कोकणभर दरवर्षी 25 लाख वह्या वाटप केल्या जातात. आता हर्षल मध्ये निवडणुकीच्या काळात हर्षल आणि त्याच्या सर्व मंडळी कल्याण येथे माझ्या प्रचारासाठी आले होते. ते प्रचारासाठी 8-10 दिवस असल्यामुळे माझी ड्युटी आहे का आपल्या भागातील विद्यार्थी चांगले शिकले पाहिजेत. मी आपल्याला अगदी अभिमानाने पालकवर्गाला सांगू शकतो, जर मी आपल्यापर्यंत पोहोचलो आहे तर आता आपल्या विद्यार्थ्यांचं कुठलंही शिक्षण थांबणार नाही याची 100% गॅरंटी मी आपल्याला देतो. मी आपल्याकडे पोलीस अकॅडमी चालू करतोय, लायब्ररी आज चालू करतोय. एवढंच नाही, ते चिमुकली मुलं आहेत सर, यांना स्वप्न बघायला तुम्ही शिकवा आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून असेल. जेव्हा ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकतील तेव्हाच या देशाचा विकास होणार आहे. मी कालच गप्पा मारताना डॉक्टर साहेबांना सांगितलं की डॉक्टर भदाने, सचिन भदाने नारायण राणे साहेबांचे PS होते, जे IAS आहेत, तेही धुळाच्या विकासासाठी सातत्याने तुमच्या जवळपासच गाव आहे त्यांचा प्रयत्न करतायत. अशा प्रकारचे तालुक्या तालुक्यातनं आपले विद्यार्थी IAS IPS झाले तर आपला विकास लवकरात लवकर होईल सर आणि शासनाची प्रत्येक योजना आपल्यापर्यंत पोहोचेल याची मी आपल्याला खात्री देतो. वेळ खरोखरच कमी आहे, कारण आम्हाला पुढचा कार्यक्रम आहे आणि पाऊस पूर्ण डोंबारलेला आहे, त्यामुळे बोलण्याची इच्छा खूप आहे. आपण एकदा या धडपुरी या गावी का तुमच्याच एका मुलाने जर ठरवलं डोक्यामध्ये तर एक सुंदरसं 130 खाटाचं रुग्णालय बांधलेलं आहे. एक चांगली CBSE शाळा आहे का जिथे 9 पासून सर 8वी पासून जे जर हुशार विद्यार्थी असतील तर तुम्ही द्या.
ज्याला डॉक्टर बनायचे त्याला MBBS doctor करण्याचं काम जिजाऊ करेल. ज्याला IITला जायचंय त्याला IITला पाठवण्याचं काम करेल. ज्याला स्पर्धा परीक्षा मार्फत अधिकारी बनायचे त्याला अधिकारी बनवण्याचं काम जिजाऊ नक्कीच करेल. एवढंच नाही, ज्याला CA किंवा न्यायाधीश व्हायचे तेही बनवण्याचं काम आपली जिजाऊ करते आणि एक चांगला देशाचा नागरिक म्हणून ते काम करण्याचं काम करतील, एवढं नक्कीच आपल्याला मी सांगतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.